नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपती बाप्पाचं आगमन झालंच आहे, तर त्यांच्यासाठी आज आपण जगातला सर्वात पौष्टिक मोदक आज आपण बनवणार आहोत, जो बनवायला अतिशय सोपा आहे आणि त्यासाठी तुम्हाला बाहेरून कोणताच पदार्थ आणावा लागणार नाही, साहित्य आणावं लागणार नाही. आपल्या घरच्याच दोन चार साहित्यापासून आपण ते मोदक बनवणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक वाटी भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे खूप जास्त लाल भाजायचे नाही आहेत आणि त्या भाजलेल्या शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची आणि मिक्सरमधून ते रवाळ असे बारीक फिरवून घ्यायचे आहेत. ते आपण आता बाजूला काढून घेतले आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात परत एक वाटी आपण ताज्या ओल्या नारळाचे काप टाकले आणि ते सुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतले, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर नारळ खवून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण परत सालं काढून घेतलेले खारे फुटाणे टाकले आहे आणि त्याचेसुद्धा आपण एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे एक कढाई ठेवली आहे, त्यात एक चमचा साजूक तूप घातलं आहे आणि जे आपण खवून घेतलेला नारळ आहे किंवा वाटून घेतलेला जो नारळ आहे तो त्यात आपल्याला आता परतायचा आहे. त्या तुपामध्ये छान असा मोकळा होईपर्यंत, त्यातलं पाणी सुकून जाईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही खाऱ्या फुटाण्यांऐवजी नाही का जे दाळवे मिळतात ना त्याची पावडर केली, त्याचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आपलं हे आता खोबरं भाजून झालं आहे, तर त्याच्यात मी फक्त एक मोठा चमचा बारीक चिरून ठेवलेला गूळ घातला आहे. हा चिक्कीचा गूळ नाही, हा चॉकलेटी रंगाचा गूळ आहे जो आपण लाडूमध्ये वापरतो. आणि त्याच्यासोबत एक मोठा चमचा खसखससुद्धा घातली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत हे शिजवायचं आणि छान असं सारण तयार करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला शिजवून खूप जास्त कोरडं करायचं नाही, नाहीतर मग ते कडक होणार, म्हणजे त्यातला गूळ आहे ना कडक होत जातो आणि मग ते सारण असं खरखरीत होणार. तर आपल्याला खरखरीत करायचं नाही आहे, ते असं नाही का थोडंसं ओलसर राहायला पाहिजे, थोडासा ओलावा त्यात राहिला पाहिजे, एवढंच त्याला शिजवायचं आहे. आणि त्यानंतर आपण ते प्लेटमध्ये काढून ठेवायचं आणि त्याच्यातच मी आता एक छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर नेहमी शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध टिकून राहतो आणि स्वादही चांगला येतो. तर आता आपण ते बाजूला ठेवलं आहे आणि इथं पूर्ण लो गॅसवर आपण एक कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे साजूक तूप घालणार आहोत. तर आपल्याला तूप एकदम न वापरता थोड्या थोड्या बॅचेसमध्ये वापरायचं आहे. आणि मी इथे एक वाटी, प्रत्येक याला आपण वाटीचं प्रमाण घेतलं आहे तर ते लक्षात ठेवा. तर इथे एक वाटी आपण फुटाण्याचं जे पीठ तयार करून घेतलं ते पीठ घेतलं आहे आणि ते आपल्याला आता छान भाजायचं आहे. याला खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी ते भाजलेलेच असतात फुटाणे, त्यामुळे खूप जास्त वेळ आपला जाणार नाही. असे गुठळ्या मोडून घ्यायच्या, ज्या तुपाच्या गुठळ्या त्यामध्ये पडतात, तर त्या मोडत मोडत आपण नाही का छान असं पीठ भाजून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ पिठाचा रंग असा बदलला ना की परत एक चमचा तूप घालायचं आणि परत भाजायचं, असं आपण दोन तीन वेळेस करणार आहोत. तर असं केल्यामुळे ना जास्त तुपाचासुद्धा आपला वापर होत नाही, त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला गरजेपुरतं आहे, जेवढं लागेल तेवढं तेवढंच तूप यामध्ये वापरलं जातं. तर आता परत थोडासा पिठाचा रंग बदलला की परत एक चमचा तूप घालायचा आहे आणि परत एकदा त्याला छान मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, पिठाबरोबर गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता पीठ छान भाजलं आहे आपलं आणि रंगसुद्धा तुम्ही बघू शकता, आता बराच फरक आला आहे रंगामध्ये. तर आता आपण हे पीठ ना वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवायचं, ज्याच्यात मी गूळ चिरून घेतला होता ना त्यातच हे पीठ काढून घेतलं. आणि ते पीठ भाज भाजण्यासाठी ना आपल्याला पाच ते सात मिनटंच लागली फक्त. आता त्याच कढईत आपण परत एक छोटा चमचा तूप घातला आहे आणि पाऊण वाटी, ज्या वाटीने आपण पीठ घातलं होतं की नाही त्या वाटीनेच पाऊण वाटी मी इथं तोच चॉकलेटी रंगाचा गुळाचा वापर केला आहे. चिक्कीचा गूळ इथे वापरायचा नाही आहे. आणि पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि हे पूर्ण गूळ याच्यामध्ये विरघळेपर्यंत तो आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान असा नाही का त्याचा रंगसुद्धा किती घट्ट आहे आणि छान त्याला असे बबल यायला लागलेत, बुडबुडे यायला लागले आहेत. म्हणजे हे पूर्ण त्यातलं गूळ विरघळलंय आणि शिजलंसुद्धा आहे. तुम्हाला सुद्धा अशाच सहज करता येणाऱ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ते गूळ छान असं शिजलं ना त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पीठ भाजून ठेवलं ना ते घालायचं आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे त्या गुळाच्या पाण्याबरोबर किंवा गुळाच्या पाकाबरोबर. रोज मुठभर गूळ फुटाणे खावेत असं माझी आजी सांगायची, तर त्यामुळे ना काय होतं, सर्दी पडसं होत नाही आणि शिवाय आपली हाडंसुद्धा मजबूत राहतात. पण रोज कोण एवढे गूळ फुटाणे घेऊन चावत बसणार त्याला, तर त्यापेक्षा आपण त्याचे लाडू किंवा मोदक तयार करून ठेवायचे, म्हणजे खायला सोपं जातं. पटकन एक लाडू तोंडात टाकला की झालं का. ह्याच्यामध्ये ना आपण ते जे शेंगदाणे आपण वाटून घेतले होते की नाही ते घातले आणि मिक्स करून घेतलं. आता आपण गॅस बंद केला आहे कारण कढाई आपली खूप तापलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ना मिश्रण घट्टसुद्धा झालं आहे. तर आपण हे आता कढाईतून काढून घेऊया आणि हे छान असं मोठ्या ताटात घालायचं, पसरून घ्यायचं आणि याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हाताला सोसवेल ना एवढं गार आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाचे तुम्ही लाडूसुद्धा वळू शकता, पण आज आपण इथे नाही का मोदक त्याचे बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी. तर मी इथं मोदकचं मोल्ड घेतला आहे, साचा घेतला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे पीठ ना आता जे तयार केलं आहे आपण सारण ते घालायचं आणि त्याची ना अशी आतमध्ये एक पारी तयार करायची आहे. जशी आपण तळणीच्या मोदकची किंवा उकडीच्या मोदकची जशी पारी तयार करतो ना तशी ती तयार करायची आहे. अजून हे सारण ना थोडंसं गरम आहे तर मला बोटाला थोडेसे चटके लागत आहेत, म्हणजे एवढे नाही पण गरम आहे ते. तर आपण असं छान असं मस्त त्याला एक पारी तयार करायची आणि त्या पारीच्या आतमध्ये ना जे आपण खोबऱ्याचं सारण तयार केले ना ते त्याच्यामध्ये घालायचं आहे, ते भरायचं आहे. म्हणजे आपले मोदक ना आतून असे मस्त खाताना ती ओल्या खोबऱ्याची चवसुद्धा त्याला लागणार आणि वरून जे आपलं सारण आहे फुटाण्याचे डाळीचं तर ते सुद्धा खूप छान लागणार आहे. एकदा नक्कीच करून बघा, माझी खूप रिक्वेस्ट आहे या रेसिपीसाठी तुम्हा सर्वांना.
की तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि करून बघाल तर तुम्ही दरवर्षी हेच मोदक बनवाल, ही माझी शंभर टक्के मी गॅरंटी देते. एवढे छान होतात आणि दहा ते पंधरा दिवस टिकतात सुद्धा हे मोदक, खराब अजिबात होत नाही. फ्रीजच्या बाहेर तुम्ही आठ दिवस ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये जर ठेवलात तर महिना पंधरा दिवस हे खूपच छान राहतात. आणि छान अशी त्याची बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहेत की नाही, अगदी चॉकलेट मोदकसारखे दिसत आहे. पण हे चॉकलेट मोदक नाही, पण मुलांना तुम्ही मोदक खायला देताना काय करायचं ना, वरून मोदकाच्या वरून ना थोडीशी चॉकलेट सिरप चॉकलेट सिरप वगैरे असतं ना आपलं, तर ते थोडंसं घालून द्यायचं, म्हणजे ते आवडीने खातीलसुद्धा आणि चॉकलेटच्या निमित्ताने पौष्टिक काहीतरी त्यांच्या पोटात जाणार. तर आपण असेच ना सर्व मोदक मी तयार करून घेतले. तर एवढ्या सारणामध्ये ना माझे अठरा मोदक तयार झाले आहेत. आणि बनवता बनवताच ना पाच सहा मोदक तर माझ्या मुलाने असेच खाऊन टाकले, चॉकलेटचा टाकून टाकून त्याच्यावर. त्याला खूप आवडले, अतिशय आवडले. आणि त्यानेच मला ही आयडिया दिली की वरून ना मम्मी चॉकलेट टाकून खाल्लं ना खूप भारी लागत आहेत ते, मग किंवा चॉकलेटमध्ये बुडवून खाल्ले ना खूप छान लागत आहेत. तर असे मी बघा सगळे मोदक तयार करून घेतले आहे आणि एवढे क्यूट दिसत आहे, एवढे सुंदर दिसत आहेत की नाही, असा रंग आला आहे त्याला, मस्त चकाकी आली आहे. असे डिमोल्ड करून घ्यायचे. आणि ह्या अशा मोदकच्या साच्यांमुळे सुद्धा ना आपलं काम खूप सोपं झालेलं आहे. पटपट मोदक तयार होतात. फक्त सारण तयार असेल ना तर अगदी पाच ते सात मिनटंच लागतात मोदक तयार करायला. मस्त असे सजवून घेतले मी ताटामध्ये आणि मस्त दिसत आहेत. मला आज केळीचं पान मिळालं नाही मार्केटमध्ये, त्यामुळं ना माझा मूड ऑफ झाला आज. पण केळीचं पान मिळालं असतं तर बरं झालं असतं. पण खूपच सुंदर झालेले आहे आणि चवीला तर एकच नंबर झाले आहे. अतिशय पौष्टिक मोदक तयार आहे आपले. आजपर्यंत तुम्ही असे मोदक बनवले नसतील तर माझी खूप खूप मनापासून रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना की हे मोदक नक्कीच बनवा आणि एकदम दहा पंधरा दिवसाचे मोदकसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि रोज त्यातले दहा अकरा मोदक अकरा मोदक काढून तुम्ही देवापुढे ठेवू शकता. तर मी तुम्हाला हे कट करूनसुद्धा दाखवते. तर हे बघा आतलं सारण आपण आता सेम त्याच रंगाचं सारण असल्यामुळे ना ते दिसूनसुद्धा येत नाही आहे, पण थोडे वेगळ्या रंगाचं सारण केलं ना तर खूप छान दिसेल ते. आणि हे बघा हे असं चॉकलेट टाकून खायचं. हे बघा माझ्या मुलाची आयडिया. तुम्हालाही आवडली असेल आणि रेसिपीही आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.